बारा मार्चला अहमदपूर येथे संध्याकाळी सात वाजता दादांची संवाद बैठक आहे. तेरा मार्चला कासार शिरसी नऊ वाजता, अकरा वाजता निलंगा, बारा एक वाजता इथं लातूरला लातूर शहरामध्ये आणि तीन वाजता माटेफळ या गावी आणि सहा वाजता नागझरी या गावी त्यांची संवाद बैठक आहे.
Manoj Jarange यांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये लोकसभेसाठी उमेदवार अर्ज भरला पाहिजे. तसं लातूरमध्ये काही नियोजन आहे का? लातूरमध्ये काही मराठा आंदोलन
हा, मुळात मनोज दादांनी हे सांगितलेलं नाहीये. लोक स्वयंस्फूर्त स्वतः गावाच्या लेवलवर निर्णय घेऊन गावातून लोक उभा करतायत, तर ते ज्या त्या गावामध्ये आहे त्याच्यानुसार करतायत आणि त्यानुसार अजून काहीच नऊ लोकसभेचा आणखीन काही डिक्लेअर झाले नाही, पण लोक त्या प्रयत्नात आहेत.
संवाद बैठकीचा उद्देश काय?
संवाद बैठकीचा उद्देश हाच आहे की जे आंदोलनात सक्रिय सगळे मराठा समाज होता यांच्या भेटीगाठी मनोजदादांना घ्यायच्या आणि आम्हालाही हे दाखवायचंय की भरपूर तुमच्या शासनाने जे वेगवेगळ्या गोष्टी घडल्या मागल्या काळात तरी ते आम्ही आधीच्या पेक्षा जास्त तुमच्या मागे आहोत दादांच्या, हे आम्हाला दाखवायचं सगळ्या मराठा समाजाला.